नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मंजिरी आता घरी आलेली असते. तर जीजी तिला विचारू लागते, अगं मंजिरी तू एकटीच आली, नाना नाही आले? तेव्हा मंजिरी बोलते, अगं जीजी नाना येणारच आहे, त्यांचं जरा काम होतं ना. तेव्हा जीजी विचारू लागते, तो माल दिला का भरून, पैसे मिळाले का? आता मंजिरी सांगणार पैसे नाही मिळाले तेच तिला वाटलं की जीजी टेन्शन घेईल. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, अगं हो हो सगळं काम झालं, येतीलच नाना आता. तर इकडे नाना आता सगळीकडे चौकशी करत असतात. तर ते समोरच माल भरून चाललेले टेम्पो उभे असतात. नाना आता लगेच त्या टेम्पोंना जोरजोरात वाजवू लागतात आणि म्हणतात, उघडा, यात माझ्या चादरी, उघडा पटकन हे. तर ते टेम्पोवाले खाली उतरतात आणि म्हणतात, ए म्हाताऱ्या काय कटकट लावली, त्यात वांगे बटाटे आहे, तुला समजत नाही का तुझ्या चादरी नाही आहे. तेव्हा नाना बोलतात, ए माझ्याशी खोटं बोलू नका, मी माझा माल भरला यात, मला माझा माल हवा या. आता मात्र धक्के मारून ते लोक नानांना तिथून काढून देतात. आता मात्र इकडे रस्त्यावरती नानांना खूप काही त्रास होत असतो. त्यांना मंजिरीचं ते कानातलं, शेवटचं कानातलं कसं या मालासाठी मोडायला आणलं हे सगळे काही क्षण आठवत असतात. तर जीजी म्हणत असते, शेवटची आठवण आहे हो आपण ठेवलेली मंजिरीसाठी. तेव्हा नाना आता लगेच बोलतात, एकदा का हा माल विकला की मी पुन्हा असंच कानातलं घेऊन येईन मंजिरीसाठी, आता मी काय करू? या सगळ्याच्या विचारात आता नाना गुरफटून गेलेले असतात. त्याच वेळेस इथे आता त्या माणसाचं बोलणं आठवतं, एकदा का माल डिलिव्हर झाला की तुमचे पैसे मिळतील. पण मात्र काही अतापता नसताना त्या लोकांनी नानांना फसवलं आहे. आता मात्र नानांच्या छातीत चमक निघलेली असते, ते रस्त्यावरतीच खाली पडतात. त्याच वेळेस आता राया तिथून गाडीवरती चौघीकडे चाललेला असतो. तर आता राया बघतो तर म्हणतो, कोण पडलं इथे रस्त्यात? राया गाडीवरून उतरून नानांजवळ येतो आणि म्हणतो, अरे बापरे, हा तर मिस फायरचा बाप आहे, शहेनशाह. आता लगेच राया त्यांना मांडीवरती घेतो आणि म्हणतो, शहेनशाह काय होतंय तुला? तर नाना इथे आता बेशुद्ध अवस्थेत पडलेले असतात. तेव्हा लगेच राया बोलतो, नाही नाही, आता ह्या म्हाताऱ्याला हॉस्पिटलला न्यावं लागेल, नाहीतर काहीतरी विपरीत घडून बसायचं. तर आता राया लगेच डिफिकलला फोन करतो आणि मग तो पटकन चारचाकी घेऊन ये, इथे खूप मोठा लोचा झाला आहे. तेव्हा लगेच डिफिकल बोलतो, अरे भावा आमच्याकडे मोटरसायकल आहे, चारचाकी आणायला खूप वेळ लागेल आणि तू कुठे आहे? तेव्हा राया म्हणतो, ठीक आहे, तू अण्णांचं काम करून घे, मी बघतो इकडे काय करायचं आहे, आता काय करू? असे म्हणून राया पटकन नानांना उचलतो आणि पळत पळत हॉस्पिटलला घेऊन चाललेला असतो. आता इकडे घरी जीजी आणि मंजिरी नानांना फोन करत असतात, पण मात्र नानांचा फोन लागत नाही. त्याच वेळेस निखिल येतो. तेव्हा मंजिरी बोलते, अरे निख्या कुठे होता तू, इकडे नानांचा फोन लागत नाही, अजून नाना घरी आले नाही. तेव्हा निखिल म्हणतो, काय नाना अजून घरी आले नाही, पण का?
तेव्हा मंजिरी बोलते, अरे तो माल डिलिव्हर केलाय पण त्याचे पैसे अजूनपर्यंत आले नव्हते. आता मात्र जीजी म्हणते, काय, मला कोणी बोललं नाही पैसे भेटले नाही म्हणून. तेव्हा लगेच आता मंजिरी बोलते, अगं तू टेन्शन घेशील ना म्हणून मी नाही बोलले, पण तो माल गेला पण पैसे दिलेच नाही. तेव्हा आता निखिल म्हणतो, थांब मी नानांना फोन करून बघतो, पण मात्र फोन लागतच नाही. तेव्हा लगेच मंजिरी बोलते, निख्या चल आपण दोघे जाऊन नानांना शोधून काढूया. इथे जीजी मात्र टेन्शनमध्ये डोक्याला हात लावून बसलेली असते. तर खिडकीतून हे सगळं शशिकला बघत असते आणि हसते आणि म्हणते, वा तुला असं रडत बसलेलं बघून ना मला खूपच आनंद होतोय. असंच एक एक करून सगळ्यांना या घराबाहेर काढायचं आहे आणि फक्त या घरावरती मग या शशिकलाचंच राज असणार आहे, असे म्हणून ती हसत असते. तर इकडे आता राया नानांना घेऊन हॉस्पिटलला आलेला असतो. आता पटकन तिथल्या त्या चेअरवरती तो नानांना झोपवतो आणि म्हणतो, डॉक्टर डॉक्टर पटकन या, जोरजोरात आवाज देऊ लागतो. त्याच वेळेस तिथे त्या नर्स वगैरे माणूस असतो, तो बोलतो, ए हे हॉस्पिटल एवढा काय ओरडतोय, डॉक्टर येणार आहे आणि डायरेक्ट आतमध्ये कुठे चाललाय. त्याच वेळेस त्या काउंटरवरती ज्या नर्स असतात त्या बोलतात, ए तू कुणाला बोलतोय, ते राया आहेत राया, ते कितीतरी लोकांचे जीव वाचवतात, तुला कळतं का कुणाशी बोलतोय. तर तो माणूस लगेच हात जोडतो आणि म्हणतो, माफ करा मला माहिती नव्हतं. तेव्हा राया बोलतो, पटकन तुम्ही डॉक्टरांना बोलवा, यांचा जीव जाण्याची वेळ आली. तेव्हा लगेच ती नर्स बोलते, हो पण तुमच्या हाताचं किती रक्त निघतंय, पट्टी करावी लागेल. तेव्हा राया बोलतो, माझ्या पट्टीचं सोडा हो, आधी या म्हाताऱ्याचा जीव वाचवा. राया लगेच नानांच्या हातात जो रुमाल असतो तो घेतो आणि आपल्या हाताला बांधतो. त्याच वेळेस आता डॉक्टर येतात आणि म्हणतात, काय आरडाओरडा चालू आहे. तेव्हा राया बोलतो, प्लीज डॉक्टर यांचा जीव वाचवा ना हो, आधी जीव वाचवा, खूप वेळ झाला आहे, हे बेशुद्ध पडले, बघा ना काय झाले. तर आता नर्स नानांच्या हाताला चेक करत असते. तर आता लगेच डॉक्टर बोलतात, ठीक आहे यांची प्रोसिजर पूर्ण करून घ्या. आता मात्र राया म्हणतो, काय प्रोसिजर करताय. राया लगेच डॉक्टरांची कॉलर पकडतो आणि म्हणतो, अरे इथे जीवे मरणाशी खेळतोय हा म्हातारा, त्याचं जर काही बरं वाईट झालं तर काय करणार आहे, आधी बघा ना, आधी डायरेक्ट त्यांच्यावरती उपचार करा मग प्रोसिजर करा. तेव्हा डॉक्टर म्हणतात, ठीक आहे ठीक आहे, चला आतमध्ये घ्या यांना इमर्जन्सी पटकन. तर लगेच नर्स म्हणते, हो त्यांचा BP खूप लो झाला आहे, पटकन चला, असे म्हणून आता नानांना आतमध्ये घेऊन जातात. तर आता इकडे मंजिरी आणि निखिल नानांना बाहेर शोधत असतात. तेव्हा मंजिरी बोलते, निखिल तू इकडच्या रस्त्याने जा आणि मी इकडच्या, पटकन शोधल्यावर मला फोन करा. तेव्हा निखिल म्हणतो, ठीक आहे, तुला जर सापडले तर मला फोन कर. आता दोघेही नानांना सगळीकडे शोधू लागतात. तर इथे आता राया लगेच त्या नर्सला विचारतो, किती डोनेशन भरावे लागेल. तेव्हा लगेच ती नर्स बोलते, 10,000. पण मात्र रायाच्या खिशात सध्या तरी पैसे नसतात. तेव्हा राया बोलतो, माझ्याकडे ना आत्ता पैसे नाही आहे, पण मी काहीतरी करतो. तेव्हा ती नर्स बोलते, राया भाऊ असं काय करता, तुम्ही या हॉस्पिटलमध्ये किती लोकांना डोनेशन देता, तुमचे पैसे नाही घेणार आम्ही. तेव्हा राया म्हणतो, नाही नाही, मंदिरात आणि हॉस्पिटलमध्ये मागे पुढे बघायचं नाही हा, पटकन लगेच पैसे द्यायचे असतात. तर आता लगेच तेवढा डिफिकल्ट येतो आणि म्हणतो, राया भाऊ काय झालं, तू इथे हॉस्पिटलला काय करतोय?
तेव्हा लगेच आता राया बोलतो, डिफिकल ती अंगठी काढ हातातली, काढ बरं अंगठी. तेव्हा लगेच राया ती सोन्याची अंगठी त्या नर्सला देतो आणि म्हणतो, ही ठेवा तुम्ही, उद्या मी पैसे देईल आणि ही अंगठी घेऊन जाईल. आता मात्र डिफिकल म्हणतो, राया भाऊ कुणासाठी करतो हे सगळं? तेव्हा लगेच राया म्हणतो, अरे ती मिस फायरचा बाप तो म्हातारा, अरे रस्त्यात अटॅक येऊन पडला होता, बरं झालं मी पटकन घेऊन आलो, थोड्याहून हुकलंय त्याचा जीवावरून जाण्याचं. तेव्हा लगेच डिफिकल म्हणतो, राया भाऊ एकीकडे त्याच म्हाताऱ्याला काल तू धमकी दिली आणि आज त्याचाच जीव वाचवतो. तेव्हा लगेच राया म्हणतो, अरे हा राया गुंड जरी दिसत असला ना तरी आतून मनाने खूप चांगला आहे रे. आज जर माझा बाप असता तर याच्याच वयाचा असता आणि त्याला जर काही झालं असतं तर मी त्याला असं रस्त्यावर सोडलं असतं का? नाही ना, त्याचा जीव वाचवलाच असता ना. मग माझ्या बापासारखाच आहे म्हातारा. तर आता इकडे मंजिरी निखिल दोघेही नानांना शोधून शोधून थकलेले असतात, पण मात्र नाना काही सापडत नाही. तेव्हा मंजिरी बोलते, निख्या तू घरी जा, जीजी घरी एकटीच काळजी करते. त्याच वेळी जीजीचा फोन येतो. आता मात्र मंजिरी म्हणते, काय सांगू मी जीजीला? आता मात्र लगेच ती बोलते, तू घरी जा आणि जीजीची काळजी घे, मी पोलीस स्टेशनला जाते. तेव्हा निखिल म्हणतो, पोलीस स्टेशन नाही नको, आपण शोधूया ना. तेव्हा मंजिरी म्हणते, नाही रे, खूप उशीर झाला आहे, आता आपल्याला जावं लागेल, तू घरी जा बरं. असे म्हणून इकडे मंजिरी आता पोलीस स्टेशनला निघालेली असते. तरी ते आता जय घोरपडेही पोलीस स्टेशनला आलेला असतो आणि म्हणतो, इन्स्पेक्टर साहेब काय झालं? काल मी कंप्लेंट केली होती ना रायाविरुद्ध, कुठे तो राया? तेव्हा लगेच ते इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ए तुला जास्त माज चढलाय का? कोण राया आणि का त्यांना मध्ये घेतोय तू? तुझ्याकडे काही शूटिंग काही पुरावा आहे का रायाने तुझ्या आईबापांना धमकी दिली याची? तेव्हा लगेच जय बोलतो, माझे वडील स्वतः त्यांना बघून सांगू शकताय हेच गुंड होते म्हणून. तेव्हा लगेच आता ते इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हो का, मग बैस तिकडे, वेळ लागेल तुझी कंप्लेंट लिहून घ्यायला. आता मात्र जय तिथेच बसलेले असतो. त्याच वेळेस मंजिरी येते. आता मात्र मंजिरी खूप घाबरलेली असते. ती इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, माझे नाना हरवले, पटकन त्यांची कंप्लेंट लिहून घ्या आणि त्यांना सापडवा ना. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, ए बाई जरा शांत हो, आणि किती वयाचा आहे तुझा बाप? तेव्हा मंजिरी बोलते, 55. तेव्हा लगेच ते पोलीस बोलतात, हो का, मग तो सज्ञान आहे, अजून एक रात्र जाऊ दे आणि मग कंप्लेंट कर, मग शोधूया, चल जा निघित ना. त्याच वेळेस मंजिरी बोलते, अहो असं नका करू ना, प्लीज ऐका ना माझं. तर मात्र लगेच ती महिला कॉन्स्टेबल असते, ती आता लगेच मंजिरीला म्हणते, ए साहेबांनी सांगितलेलं समजत नाही का, चल नाही घेत ना. तेव्हा मंजिरी बोलते, मॅडम असं नका ना करू प्लीज, माझ्या नानांना शोधा ना हो, त्यांना काही झालं तर. तर आता हे सगळं जय बघत असतो. तेव्हा लगेच आता ती मॅडम मंजिरीला लोटते, तर लगेच जय तिला पकडतो. आता मात्र मंजिरी म्हणते, तुम्ही? तेव्हा जय म्हणतो, हो, घाबरू नको आणि रडू तर बिलकुलच नको, मी बघतो. तर जय आता लगेच त्या कॉन्स्टेबलजवळ येतो आणि म्हणतो, तुम्ही एक स्त्री असून दुसऱ्या स्त्रीला असं ढकलून देता?
तुम्हाला काही लाज वाटत नाही का? तेव्हा लगेच ती मॅडम बोलते, ए तू कोण आला रे मला शिकवणारा? तेव्हा जय म्हणतो, स्त्रियांचा रिस्पेक्ट करायचा हे आम्हाला शिकवलं आहे, पण तुमच्यासारखी जर स्त्री असेल ना तर तिच्याशी कसं बोलायचं ना हेही आम्हाला शिकवलं आहे. तेव्हा लगेच ती मॅडम बोलते, अरे तू कोण आला मला शिकवणारा? तेव्हा लगेच जय बोलतो, तुम्हाला बघायचं आहे मी कोण आहे? आता मात्र जय आपल्या खिशातून कार्ड काढतो आणि दाखवतो. आता मात्र ती कॉन्स्टेबल लगेच आता जयला हात करून सलाम ठोकू लागते, सर. तेव्हा लगेच तो पोलीस बोलतो, अगे त्याला कशाला हात वर करते, त्याच्या कसे पुढे नमते? तेव्हा लगेच ती कॉन्स्टेबल बोलते, अहो सर, हे मोठे साहेब आहे आपले, इन्स्पेक्टर जय घोरपडे. आता मात्र त्या पोलिसालाही धक्काच बसलेला असतो. सर्वजण आता उठून जयला सलाम ठोकू लागतात. आता मात्र लगेच ते पोलीस म्हणतात, साहेब बसा ना, खुर्चीवरती बसा. तेव्हा लगेच जय बोलतो, मंजिरी आधी तू बैस आणि यांची कंप्लेंट पटकन लिहून घ्या, तुमच्या सगळ्यांकडे मी नंतर बघतो. आणि त्या रायाचं काय झालं, तो अजून आला नाही का? पटकन सगळ्या चौकीवरती फोन करा आणि यांच्या नानांना शोधून काढा आणि त्या रायाला घेऊन या. मंजिरीला आता जय तिथेच बसवतो. तर इकडे राया डिफिकलला सांगतो, आपला एखादा माणूस त्या पोरीच्या घरी पाठव आणि त्यांना सांग की त्याचा बाप इथे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, जोपर्यंत ते घरचे येत नाही तोपर्यंत आपण इथून कुठेच हलणार नाही बरं का. तेव्हा लगेच आता इकडे रायाचा माणूस मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता तो जोरजोरात बेल वाजवतो. शशिकला दरवाजे उघडते आणि म्हणते, ए भाऊ तुला समजत नाही का, एवढ्या रात्री ही काही घंटा आहे का टंगटंग वाजवायला, का आलायस तू? तेव्हा लगेच तो माणूस बोलतो, ती पोरगी इथेच राहते ना? तेव्हा शशिकला म्हणते, या घरात तीनच पोरी राहतात, मी आणि माझ्या दोन पोरी. तेव्हा लगेच आता तो माणूस म्हणतो, ती शर्यत जिंकलेली पोरगी? तेव्हा लगेच शशिकला म्हणते, तिचं काय काम आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो, त्यांचा बाप तिकडे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि त्यांना बोलवलं आहे हे सांगण्यासाठी मी इकडे आलो आहे. तेव्हा शशिकला म्हणते, काय, तो म्हातारा तिकडे ॲडमिट आहे? तेव्हा तो माणूस म्हणतो, हो, रस्त्यात अटॅक येऊन पडला होता. तेव्हा लगेच शशिकला म्हणते, ठीक आहे ठीक आहे, आता घरात कोणी नाही आहे तुझा. आता मात्र शशिकला खूपच आनंद होतो. तेव्हा शशिकला बोलते, अरे वा, म्हणजे देवाने आता याला बोलवलं आहे जवळपास, देवा पटकन हातवर कर आणि बोलावून घे याला, म्हणजे कसं हे सगळं घर माझ्या नावावरती होईल. तर आता लगेच इथे शशिकला बोटवर करती नाचू लागते. त्याच वेळी जीजी पाठीमागून येते आणि शशिकलाला हात लावते आणि म्हणते, काय गं एवढ्या रात्री कोण आलं होतं, बेल वाजत होतं? तेव्हा शशिकला म्हणते, ते ना माझं कुरिअर आलं होतं. तेव्हा लगेच जीजी बोलते, काय एवढ्या रात्री? तेव्हा शशिकला म्हणते, हो, मग ते शशिकलाचं कुरिअर आहे ना. आता मात्र शशिकला आतमध्ये निघून जाते. त्याच वेळी जीजी बाहेर अंगणात डोकावून बघते, अजून मंजिरी निखिल कोणीच आलं नाही, कुठे असतील हे, काय झालं असेल, या विचारात ती गोंधळलेली असते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रायावर डिफिकल सगळ्यांना पोलीस स्टेशनमध्ये इन्स्पेक्टर घेऊन आलेले असतात. तर आता मंजिरी तिथेच बसलेली असते. रायाच्या हातात नानांचा रुमाल बघताच मंजिरी रायाजवळ येते आणि म्हणते, माझ्या नानांचं काय केलं सांग पटकन, कुठे माझे नाना? आता मात्र राया लगेच मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणतो, ए तुला समजत नाही का? त्याच वेळेस आता जय तिथे येतो आणि रायाला म्हणतो, हात सोड. तेव्हा राया बोलतो, नाही सोडणार, तुला काय करायचं आहे? तेव्हा लगेच आता राया म्हणतो, आणि तू कोण आहे रे मला सांगणारा? त्याच वेळेस आता जय बोलतो, मी मोठा साहेब आहे इथला. आता मात्र रायालाही धक्काच बसतो. तर इकडे मंजिरी आणि जीजी नानांकडे हॉस्पिटलमध्ये पोहोचलेले असतात. तेव्हा लगेच डॉक्टर साहेब सांगू लागतात, तुमच्या नानांना त्या गुंड रायाने वाचवले. 5 मिनटं जरी उशीर झाला असता ना तर तुमचे नाना आज या जगात नसते. आता मात्र जीजी आणि मंजिरीसमोर गुंडरायाचे सत्य समोर आलेले असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.